गणेशोत्सव साऊंड सिस्टीम लेसरला फाटा द्या. उंचगावमधील गणेश मंडळाच्या बैठकीत प्रतिपादन. अप्पर पोलीस अधीक्षकांच्या सूचना देण्यात आल्या. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची मीटिंग पार पडली. पारंपरिक वाद्य याबरोबरच शांततेत मिरवणूक काढावी. येथे लेसर, डीजे, डॉल्बी बंदी असून याचे उल्लंघन झाल्यास मंडळांवर कायदेशीर कारवाई होणार आहे, असंही सांगण्यात आलेलं आहे. उचगाव येथील श्री मंगेश्वर मंदिर येथे गांधीनगर पोलीस ठाण्याच्या वतीनं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी उचगाव ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच मधुकर चव्हाण होते. प्रास्ताविक सरपंच मधुकर चव्हाण यांनी म्हटले की उचगाव येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या नियम आणि नियमावलीचा आदर राखून मंडळांना ग्रामपंचायत सहकार्य करेल. यावेळी करवीर उपविभागीय पोलीस अधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर यांनी म्हटलं आहे की उचगावात एकाच दिवसात गणेश विसर्जन होते. डॉल्बी लावून बिनधास्तपणे लेझर शो करणे, ना नाहक त्रास करणाऱ्या मंडळांवर कारवाई होणार. त्यामुळे शिस्तीत आणि शांततेत मिरवणूक काढून पोलिसांना सहकार्य करावे. उचगावमधील प्रत्येक मंडळाने सी सी टी व्ही लावून आपल्या गल्ली चौकामध्ये लावावेत, असाही उपक्रम मंडळांनी घ्यावा, असंही सांगण्यात आलं आहे. गांधीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांनी आपले मनोगत व्यक्त करत डॉल्बी लेसर शो याला बंदी असल्याचा उल्लेख केला. यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आपले प्रश्न मांडले, त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देण्यात आली. त्यानंतर करवीर उपविभागीय पोलीस उपअधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर यांच्या हस्ते ज्या मंडळांनी मिरवणूकमध्ये भाग घेतला त्या मंडळांची नावे लिहून चिठ्ठ्या टाकून नंबर देण्यात आले. लहान मुलगी गुंजन सोमनाथ साठे हिच्याकडून एक एक चिठ्ठी काढून ज्या मंडळाची चिठ्ठी येईल त्याप्रमाणे नंबर देण्यात आले. यावेळेस बैठकीस पोलीस उपनिरीक्षक विनायक झिजुरके, उपसरपंच शिवानी पाटील, ग्रामपंचायत सदस्य विनय करी, तुषार पाटील, राहुल मोळे, गुरुदेव माने, माजी तंटामुक्ती अध्यक्ष सत्वशील पाटील, विनायक हावळ, पोलीस पाटील स्वप्नील साठे, शिवसेना गावप्रमुख दीपक रेडेकर, सामाजिक कार्यकर्ते एन डी वाईकडे, श्री अवघडे, गांधीनगर पोलीस स्टे ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांच्यासह बत्तीस मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यासह दोनशे कार्यकर्ते हजर होते. आभार सूरज पाटील यांनी मानले.